Solapur जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील रहिवासी सिकंदर शेख हा महाराष्ट्रातील एक प्रख्यात कुस्तीपटू आहे. त्याने दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र केसरी हा किताब पटकावला होता. याआधी दोन हजार तेवीसमध्ये पुण्यात झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या अंतिम फेरीत पंचांच्या निर्णयावर त्याने जोरदार आक्षेप घेतल्याने तो चर्चेत आला होता. त्याच्या आक्रमक शैली, ताकद आणि झुंजार वृत्तीमुळे तो राज्यभरात ओळखला जातो. त्याच्या कामगिरीच्या जोरावर त्याला क्रीडा कोट्यातून भारतीय लष्करात नोकरी मिळाली होती. मात्र काही काळानंतर त्याने ती नोकरी सोडली आणि कुस्तीच्या सरावासाठी पंजाबला रवाना झाला. गेल्या काही महिन्यापासून तो मुल्लापूर गरीबदास, पंजाब येथे वास्तव्यास होता. पंजाब पोलिसांच्या पथकाने सिकंदर शेखसह चौघांना मोहाली येथे अटक केली आहे. पोलिसांनी केलेल्या तपासात स्पष्ट झालं आहे की हरियाणा आणि राजस्थानातील पपला गुज्जर टोळीशी सिकंदरचे थेट संबंध असल्याचा संशय आहे. ही टोळी उत्तरेतील राज्यामध्ये शस्त्राची तस्करी, हल्ले आणि खंडणीसारख्या गुन्ह्यामध्ये कुप्रसिद्ध आहे. चोवीस ऑक्टोबर रोजी दानवीर आणि त्याचा साथीदार बंटी हे दोन शस्त्र घेऊन एस यू गाडीतून मोहाली येथे आले होते. हे शस्त्र सिकंदर शेखकडे सुपूर्द करण्याची होती, अशी माहिती पोलिसांकडे आहे. शेखकडे ती शस्त्र देण्याचं ठरलं होतं आणि त्यानंतर त्यांच्या मार्फत कृष्णा उर्फ हॅप्पी नावाच्या दुसऱ्या व्यक्तीकडं पोचवली जाणार होती. या व्यवहाराचा पुरावा मिळाल्यानंतर पोलिसांनी चौघांना जेरबंद केला आहे. अटकेनंतर पंजाब पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर जप्ती केली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपीकडून पुढील वस्तू हस्तगत करण्यात आली आहे. जवळजवळ एक लाख नव्याण्णव हजार रुपये रोख रक्कम, पाच पिस्तुले आणि जिवंत कारतुसे, त्याचबरोबर दोन एस यू व्ही कार अशा खरड पोलीस ठाण्यात आर्म्स ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी सांगितलं आहे की तपासादरम्यान आणखी काही मोठी नावे समोर येण्याची शक्यता आहे. सिकंदर शेखच्या कुटुंबियांनी मात्र या सर्व आरोपांचं खंडन केलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की सिकंदर निर्दोष आहे. त्याचा कोणत्याही टोळीशी संबंध नाही. तो फक्त पंजाबमध्ये कुस्तीचा सराव करण्यासाठी गेला होता. पोलिसांनी गैरसमजातून अटक केली आहे. कुटुंबांनी या प्रकरणाची सविस्तर चौकशी आणि न्याय तपास व्हावा अशी मागणी केली आहे. या घटनेनंतर महाराष्ट्रातील कुस्ती क्षेत्र आणि खेळाडूंमध्ये खळबळ उडाली आहे. एकेकाळी कुस्तीच्या मैदानावर महाराष्ट्राचं नाव उजळणारा खेळाडू अशा प्रकरणात अडकल्याने महाराष्ट्राचं नाव उजळणारा खेळाडू अशा प्रकरणात अडकल्याने अनेकांनी दुःख व्यक्त केलं आहे. काही माजी खेळाडूंनी सांगितलं आहे, सिकंदर शेख अत्यंत प्रभावशाली कुस्तीपटू आहे. त्याने चुकीच्या संगतीत गेल्याने त्याचं करिअर धोक्यात आलं आहे. पंजाब पोलीस आता या प्रकरणाचा आंतरराष्ट्रीय तपास करत आहे. पपला गुज्जर टोळीशी आर्थिक व्यवहार, कॉल रेकॉर्डिंग आणि वाहतूक साखळी याचा मागोवा घेतला जात आहे. तसंच सिकंदर शेखचा मोबाईल आणि डिजिटल पुरावे तपासले जात असून यावरून या रॅकेटमधील इतर व्यक्तींची माहिती मिळण्याची शक्यता आहे. जर सिकंदरचा आरोप सिद्ध झाला तर त्याच्यावर कठोर कारवाई होऊ शकते. परंतु आरोप चुकीचे ठरलेस तर एक प्रतिभावान खेळाडूची प्रतिमा पुन्हा सावरण्यासाठी बराच काळ लागू शकतो. तर सिकंदर शेख या प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर जाता जाता चॅनलवर नक्की सांगून जा.